नवीन वर्षात वास्तूनुसार करा हे उपाय. दोन हजार पंचवीस हे वर्ष सुरू होणार आहे. आपण सर्वजण नवीन वर्षात आपल्या जीवनात आनंदाची शुभेच्छा देतो आणि आपली सर्व प्रलंबित किंवा नियोजित कामे नवीन वर्षात पूर्ण व्हावीत अशी ईश्वराकडे प्रार्थना करतो. तुमच्या घरात सुख समृद्धी राहावी यासाठी वास्तूचा योग्य वापर करून जीवनाला नवा आयाम देण्याचा प्रयत्न आपण करू शकतो. यासाठी काही गोष्टींकडे लक्ष दिले पाहिजे. अशा वस्तू अशुभ मानल्या जातात, जसे की तुटलेली स्वयंपाकघरातील भांडी, आरसे, इलेक्ट्रॉनिक वस्तू, छायाचित्रे, थांबलेली घड्याळे, दिवे, झाडू, क्रॉकरी इत्यादी कोणत्याही तुटलेल्या वस्तू घरात ठेवू नयेत. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, ज्यामुळे व्यक्तीच्या जीवनात अनेक समस्या निर्माण होतात आणि पैशाची आवकही थांबते. तसेच आर्थिक नुकसान होऊ देऊ नका. मांसाहारी प्राण्यांच्या प्रतिमा कठोरपणा, द्वेष आणि लोभ यांचे प्रतीक आहेत. त्या मनात नकारात्मक भावना निर्माण करतात, त्या दूर करा. इतर चित्रे जी घरात टांगणे अयोग्य मानली जाते ती म्हणजे रक्तरंजित युद्धाची दृश्ये, उजाड भूदृश्ये, सुकलेली झाडे, महाभारताशी निगडीत चित्रे आणि नैराश्य निर्माण करणारी दृश्ये. वास्तूमध्ये अशी चित्रे कुटुंबासाठी अशुभ मानली जातात. त्याचप्रमाणे फाटलेली व जुनी छायाचित्रे देखील घरामध्ये लावणे अयोग्य मानले जाते. किंवा देवी देवतांच्या तुटलेल्या मूर्तींमुळे आर्थिक नुकसान आणि करिअरमध्ये अडथळे येतात, म्हणून त्या पवित्र नदीत टाका. तसेच सर्वात महत्त्वाचे म्हणजे जर तुम्ही भगवान शिवाचे नटराज रूप हे शिवाचे तांडव दर्शवते आणि शिवाचे तांडव हे विनाशाचे प्रतीक आहे. कारण भगवान शिव जेव्हा कोपतात तेव्हा ते तांडव करतात आणि त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येते. त्यामुळे नटराजाची मूर्ती घरात ठेवू नका. यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेदाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. घरात ठेवणे अशुभ मानले जाते. तसेच लोक घरात उपयोगी नसलेल्या वस्तू साठवून ठेवतात, पण ही रद्दी जास्त काळ घरात राहू नये. यामुळे कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर आणि नशिबावर नकारात्मक परिणाम होतो. न वापरलेले पलंग, जुने कपडे, तुटलेले शूज आणि चप्पल, कचरा किंवा गंजलेल्या लोखंडी वस्तू या नकारात्मक ऊर्जेचा स्रोत आहेत आणि तुम्हाला आजारी बनवू शकतात. या घरातून काढून टाका. फाटलेले कपडे किंवा बेडशीट देखील घरात नकारात्मक मानसिकता आणि ऊर्जा निर्माण करतात. असे कपडे कोणाला तरी दान करावेत. घरातील कोळ्याचे जाळे तुमच्या चांगल्या वेळेला वाईट दिवसात बदलू शकतात. अनेकदा लोकांना त्यांच्या घराच्या कोपऱ्यात वरच्या भागात जाळे सापडतात. वास्तूनुसार घरामध्ये जाळे असल्यामुळे वास्तू दोष निर्माण होतात. त्यामुळे व्यवसायात नुकसान होते. कुटुंबातील सुख समृद्धी कमी होऊ लागते. कोणतेही काम करावेसे वाटत नाही. कौटुंबिक कलह वाढतात. घरात तयार झालेले जाळे ताबडतोब काढून टाका.